श्री स्वामी समर्थ. जेव्हा जीवन दुःख देते ना, तेव्हा समजून जा की तुमच्या पापाची सजा आत्ता संपली आहे. आणि जेव्हा आनंद देते ना, तर समजून जा की देवांनी तुमचे ऐकलं आहे. स्वतःवर विश्वास ठेवा, कारण विश्वासच नसेल तर पुढे काहीच नसेल. एक गोष्ट कायम लक्षात ठेवा की या जगामध्ये काहीच बिना मेहनतीचे आणि बिना अडचणीचे मिळत नाही. जो सर्व प्रॉब्लेमसोबत यश मिळेपर्यंत लढतो तोच या जगात काहीतरी करून दाखवतो. तुमची कोणी मदत करेल असा विचार तुम्ही कधीच करू नका, कारण एकच व्यक्ती आहे जो तुमची मदत करू शकतो. सर्वात चांगली मदत तो करू शकतो तो म्हणजे तुम्ही स्वतः. तुम्ही या जगात काही पण करू शकता, बस तुम्हाला त्या गोष्टीबद्दल विचार करता आले पाहिजे. त्या दिवसासाठी जगा ज्या दिवशी तुमचे सर्व स्वप्न पूर्ण होतील आणि तुमच्या चेहऱ्यावर जगातील सर्वात जबरदस्त स्माईल असेल. प्रयत्न करत राहा, कारण मेल्यावर तसं पण काही करता येत नाही. खरे यश हे पैसे कमवणे नाही, तर हे जीवन आनंदाने जगण्यात आहे. लोक काय विचार करतील यामुळे स्वतःचे जीवन बर्बाद करू नका, कारण तुम्ही किती पण काही चांगले केले ना तरीही लोक तुम्हाला नावं ठेवतील म्हणजे ठेवतीलच. आशा करते ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून लाईक करा, शेअर करा. स्वामी तुमच्या सर्व इच्छा स्वप्न पूर्ण करो हीच प्रार्थना. भेटूया अशाच नवीन संदेशासोबत. श्री स्वामी समर्थ.